नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप अलग पद्धतीने अळूवडी करणार आहोत. याच्या आधी तुम्ही कधी अळूवडी अशी केली पण नसेल आणि तुम्ही अशी कधी बघितली पण नसेल. एकदम बनवण्याची खूप ट्रिक आहे, ती एकदमच नवीनच आहे. त्याच्यासाठी इथे मी अळूवडीची पानं घेतलेली आहेत. ही माझ्या कुंडीतलीच पानं आहेत, लहान मोठी आहेत. त्यांना मी इथलं पाठचा देठ असतो ना, म्हणजे शीर असते ना पाठची, ती काढून घेतलेत आणि एक दोन ते तीन वेळा स्वच्छ अशी चोळून धुवून घेतलेली आहेत आणि चांगली नितळून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी लागणारं आपण मिश्रण तयार करणार आहोत. इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने अळूवडी बनवण्यासाठी ना पीठ आहे ते थोडं कमी लागतं. त्याच्यामध्ये हा मोठा एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने अळूवडी आहे किंवा आळूच्या पानाचे पकोडे आहेत ते कुरकुरीत होतात. एक चार ते पाच पिंच हिंग म्हणजे छोटा पाव चमचा, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा तीळ, छोटा अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा असं ओवा घालायचा. ओवा हातावर क्रश करून घालायचा आणि दोन चमचे घरचा लाल मसाला, म्हणजे तुम्ही जसं तिखट खात असाल ना त्याप्रमाणे, आणि छोटा पाव चमचा आमचूर पावडर. इथे तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा चिंचेचं पाणी घालू शकता किंवा तुम्ही इथे कोकमाचं पाणी पण घालू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तेल, हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि हे पीठ भिजवण्यासाठी ना आपण पसरट भांडं घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. पीठ आपलं असं सरसरीत असं भिजून झालेलं आहे, त्याला चांगलं एक दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ आहे ना ते अजून पातळ लागणार आहे, पण सुरुवातीलाच याला आपल्याला पातळ करायचं नाही, कारण आपल्याला याला एक दहा मिनिटं झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपण सर्व मसाले घातलेले आहेत ना पिठामध्ये ते चांगले मुरले पाहिजेत आणि नंतर मग आपण लागेल तसं पाणी घालणार आहोत. कारण काय होतं, कधी कधी आपण पीठ भिजवलं, कोण पाहुणे आले किंवा आपल्याला कुठं जायचं झालं तर मग ते पीठ खूपच पातळ होतं. म्हणून असं घटसर भिजवून ठेवायचं आणि नंतर करताना मग थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. जर आपण पानांना पीठ लावणार असेल ना तर असं या पद्धतीचं पीठ भिजवायचं, पण आज आपण पानांना पीठ लावणार नाही आहोत, तर पानं याच्यामध्ये बुडवणार आहोत, म्हणून आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. पण आधी आपण ह्याला झाकून ठेवूया. आपल्या पिठाला एक दहा मिनटं झालेली आहेत, त्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं आपल्याला सरसरीत असं भिजवायचं आहे. आपण भजीला पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ. आपल्याला पानं बुडवायची आहेत ना, म्हणून मी अशा पसरट ताटलीमध्ये हे आपलं मिश्रण आहे ना ते काढून घेते. हे एक पान घ्यायचं आणि पान आहे ना ते आपल्याला असं पिठामध्ये बुडवायचं आहे आणि हे इकडे दुमडायचं ना की हे टोक आहे ना ते पण तिथे दुमडायचं असं.
आणि हे इकडचा भाग आहे ना तो थोडासा असा दुमडायचा आणि त्या बाजूचा भाग आहे ना तो पण आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे असा. आणि पीठ जास्त झालं तर थोडंसं असं काढून घ्यायचं. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलावरती अशी पानं सोडायची. त्याच पद्धतीने हे दुसरं पान घ्यायचं आहे, ते पण आपल्याला पिठामध्ये बुडवायचे आणि पलटी करून पण परत पिठामध्ये बुडवायचे. ही दोन टोकं दुमडायची, टोक दुमडायचं, साईडची बाजू ही अर्धवट दुमडायची आणि इकडचा भाग आहे तो त्याच्यावर टाकायचा. अशी सर्व पानं आहेत ना ती पहिली पाच सहा बनवून घ्यायची आणि मग तळायची. झटपट होतात, एका माणसाला एक अळूवडी. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि याला फ्राय करून एका साईडने शेकले ना की त्यांना पलटी करायची. मस्त असे रोल सारखे लागतात आणि खायला पण खूप छान लागतात. मस्त असे ते आपले रोल सारखे फुलले आहेत, बघू शकता तुम्ही, बघा कसे पोकळ आहेत ते. अशा पद्धतीने आपण सर्व अळूवडी आहेत त्या करून घेणार आहेत. याला तुम्ही पकोडे बोलू शकता किंवा अळूवडीचे रोल बोलू शकता. असे शेकले की काढून घ्यायचे आणि तेल नितळण्यासाठी एका कटोरीमध्ये हा झारा आहे ना तो ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व आहेत ते करून घेणार आहोत. थोडंसं आपलं साय पीठ संपत आलं ना तर हाताने जरी पीठ लावलं ना तरी चालेल. छोटी छोटी पानं असली ना तर दोन तीन पानं ठेवून पण तुम्ही हे बनवू शकता. अशी घडी घालायची की त्यांना पलटी मारायची. झटपट अशी अळूवड्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.